मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणा तरी देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आपण निर्णय केलाय की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
अखेर कर्जमाफी आंदोलना मुहूर्त भेटलेला आहे. 1 लाख शेतकरी मुख्यमंत्र्याच्या घरासमोर बसणार आहे. त्याचे नियोजन कसं होणार आहे, आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वांनी कुठे भेटायचं आहे, सभा घ्यायचा, यातपत्र कुठे आहे आणि कशा पद्धतीने हे रॅली निघणार आहे, कशी ते रॅली इथे आयोजित करण्यात येणार आहे, तर थोडक्यात माहिती समजून घेऊया. परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो नमस्कार, तर मी राज. तर बघा मित्रांनो, सन्माननीय बच्चूभाऊ कडू, मी जवळपास एक महिन्यापासून संकल्पामध्ये आहोत. मी अनेक दिवसापासून धडपडतो आहे मी की मला आंदोलन उभं करायचं आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करून दाखवायची आहे. एक रॅली आयोजित केली आहे, त्या दृष्टीने जे सोबत येतील त्यांच्यासोबत घेणे गरजेचे आहे. सन्माननीय बच्चू कडू आणि मी आमच्या दोघांचीही अनेक वेळा चर्चा झाली. आता पवारला भेटायची शेवटी आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलं की आपल्याला पश्चिम महाराष्ट्राकडून फोर व्हीलर निघाल्याचं, गाड्या गाड्या घेऊन जसं जसं लोकं सोबत येतील तसे तसे लोकं घेऊन निघायचं, वर्ध्यापर्यंत यायचं, वर्ध्यातून आपल्या पायी त्या ठिकाणी नागपूरला जायचं. नागपूरला मुख्यमंत्र्याचं रामगिरी निवासस्थान आहे, त्या निवासस्थान बाहेर आपल्याला किमान 1 लाख आणि कमाल 2 लाख असे शेतकरी न्यायचे आहे. आपण हेही ठरलं आहे की आपण अनेक ठिकाणी आंदोलन करतो, शेतकरी येत नाहीत, बघ्याची भूमिका घेत नाहीत, तर त्या माध्यमातून हा शेवटचा पर्याय किंवा शेवटचा प्रयत्न असणार आहे की आपण शेतकऱ्यासाठी लढणार आहोत आणि मला विश्वास आहे सपोर्ट करतील आणि कर्जमाफी संदर्भात त्यांचा मला इथे साहस भेटणार. त्याच्या तोंडातला घास हे सरकार हिरावून नेत नाही, त्याला आश्वासन देऊन त्याच्या तोंडापासून पान पुसत नाही. शेतकऱ्याचे शेतकरी मोठ्या पद्धतीने एकत्र येणार आहे. आता हे नियोजन कसं करायचं, तर 14 मेला छत्रपती संभाजीनगर जयंती आहे, तर त्या छत्रपती संभाजीनगर जयंतीमध्ये या माध्यमातून आपण मंत्री हे आहेत, जसं की आमच्या बुलढाणा आणि बुलढाणामध्ये ते देवेंद्र फडणवीस, त्यांच्यानंतर प्रतापराव दादा हे केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्या घरासमोर आम्ही रक्तदान शिबिर घेतो आहे. तसं की रक्तदान शिबिर करतो, तर रक्तदानामध्ये हे आणि त्या माध्यमातून सांगतोय की रक्त घ्या पण कर्जमाफी द्या. हे कशासाठी, तर वातावरण निर्मिती होते, वातावरण निर्मिती झाली आहे की जसं की बघा वातावरण निर्मिती झाली आहे मित्रांनो. तर त्यानंतर जसे की मंत्री जे आहेत, जसं की आमच्या बुलढाणा आणि बुलढाणामध्ये फडणवीस आलेले होते, तर रक्तदान करतो आणि त्या माध्यमातून सांगतो की रक्त घ्या पण कर्जमाफी द्या. हे कशासाठी, तर वातावरण निर्माण होते, वातावरण निर्मिती झाले की एक माहोल क्रिएट होतो, तर माहोल क्रिएट झाल्यानंतर की त्या मागचीच महत्त्व वाढतं, जसं की मागणीच महत्त्व वाढतं की लोक त्या ठिकाणी जमतात, गांभीर्य देतात आणि सरकार मागणी मान्य करत असतं. त्यामुळे वातावरण निर्मिती कुठल्याही गोष्टीची गरजेची असते. आम्ही 2000पेक्षा जास्त सभा घेणार आहोत. तुमच्या आमचा संकल्पीय लवकर देणार आहोत. तुम्हाला आपला संकल्प भेटण्यासाठी कायचा जसं की संपर्क करायचा आहे, तर त्यानंतर तुम्हाला हे कर्जमाफी करावंच लागणार. आम्हाला बोलवायचं त्या ठिकाणी आपण लोक निडर आहोत. आपल्याला समन्वय नेमान आलेला आहे आणि संयोजन नेमाला लागलेला आपल्याला भाग वाटून घ्यायचा लागेल. तिथून गाड्या काढणं लागेल, वर्गणी करावं लागेल, खर्च करावा लागेल. अभी नाही तर कभी नाही असं परिस्थिती निर्माण करू नका. आपल्यावर निर्माण झालेले आहे. जर एक पण आपण जर इथं रॅली काढलेली नाही तर आपल्याला संपूर्ण जाणीव इथं मिळणार नाही. करायचं आपल्याला एकत्र व्हायचं. सन्माननीय बच्चूकडू साहेब यांनी आंदोलनाचे नेतृत्व करायला तयार झालेले आहे, तर मी त्यांच्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी म्हटलं पाहिजे. आम्ही प्रहार म्हणून काम करत नाही, आम्हीही कृषी योद्धा आहे. बच्चू भाऊंचं प्रहार संघटना आहे. तुम्ही शेतकरी आहात तर तुम्ही शेतकरी, मी शेतकरी, बच्चूभाऊ कडू शेतकरी, आपण शेतकरी म्हणून एकत्र येऊन आपल्या बापासाठी लढा देऊया आपण कर्जमाफी. अशा परिस्थिती म्हणून तुमचा विश्वास आहे की वेळेवर तुम्ही भूतोन भविष्य की एकाटल्याशिवाय राहणार नाही. ती कर्जमाफी आपल्याला मिळणार ठिकाणी आपण कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि कर्जमाफी घेतल्यावरच आपण उठणार, हे आपली भूमिका राहिली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला या संदर्भात जसं की आता आपण जाहीरनाम्याची होडीसुद्धा करतो आहोत, कारण की याच्यामध्ये गावामध्ये जायचं आपण आपल्या गावामध्ये केलं तरी चालेल, आपल्याला गावामध्ये जायचं. तसं की देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीचे सांगितले होतं, सगळे लोक एकत्रित करायचे आहे, सरकारला जाहीरनामा तिथे मिळून द्यायचा आहे आणि जाळून टाकायचा आहे. त्या ठिकाणी सरकारचे कशा पद्धतीने आश्वासन दिले, कुठले आश्वासन पाडलं नाही, याशिवाय शेतकऱ्याचे इथे जाणजागृता करायची, कुठल्याही अपक्षाचा आणि पक्षाचे विरोध करायचं नाही, सर्व पक्ष अपक्षाचे शेतकऱ्याचे एकत्र यायचे, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. जूनमध्ये ही पदयात्रा आणि या यात्रे निर्गावर आपण कर्जमाफी संदर्भात त्याची प्रत्येक अपडेट आपल्याला इथे पाहायची आहे मित्रांनो. तर कर्जमाफी संदर्भात आपल्याला हे आंदोलन करायचंच आहे. परंतु बघा मित्रांनो, इथे प्रत्येक अपडेट आपल्याला या चॅनलवरती भेटत राहणार, तर तुम्हाला देण्यात येणारी हे अपडेट सर्वात महत्त्वाचे असणार आहे. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्कीच प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. दावा यासाठी आर्थिक खर्च येणार आहे. मी माझा संपूर्ण वेळ जूनपर्यंत कर्जमाफीचं आंदोलन होऊन कर्जमाफी जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत माझा संपूर्ण वेळ मी या चळवळीसाठी शेतकऱ्यांच्या घ्यायला तयार आहे. तुम्हाला फक्त शेवटचे 2-4 दिवस घ्यायचेच आहे, तुमचे 5-6 दिवस घ्यायचेच. ज्या पद्धतीने हरियाणा असेल तर पद्धतीने पंजाब असेल, त्याच पद्धतीने शेतकरी ट्रॅक्टर त्याला घेऊन रस्त्यावर उतरतो, त्याच पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी बसायचं, खानापिना हे आम्ही तिथेच व्यवस्था तुमची करणार आहे. अशा पद्धतीने बच्चूभाऊ कडू सांगतात, तयार आहोत आम्ही कर्जमाफी घेण्यासाठी तुम्ही यायला तयार आहात का हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तयार असाल तर ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढच्या प्रत्येक अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देतो. बच्चूभाऊ सध्या सर्वाधिक आंदोलन करतात हे मी तेच चर्चेमध्ये आहेत, तेच कर्जमाफीचा विषय उचलताना आणि तो न मॅनेज होणारा माणूस आहे. माझ्या माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून विश्वास आहे की तो विश्वास मी तुम्हाला देतो आहे. या माध्यमातून एकत्र यावं लागेल, नाहीतर आपल्याला संपूर्ण माझी तुम्हाला का जसे की कर्जमाफी मिळणार नाही. विनंती की मी माझा वेळ तुम्हाला देतो आहे. मला कर्जमाफी मिळवण्यासाठी आणि तुम्हाला कर्जमाफी मिळवण्यासाठी भरपूर काम असणार आहे, परंतु ते कामकाज सोडून तुम्हाला कर्जमाफी संदर्भात या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. शेवटचा पर्याय, शेवटचा ऑप्शन, एक ऑप्शन वापरतो आहेत आणि शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचे आहे. 2000पेक्षा जास्त सभा घ्यायच्या आहेत, प्रत्येक सर्कल वाईज सभा घ्यायची आहे. तुमच्या भागातसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर या सभा घ्यायची आहे. आमच्याशी संपर्क करा आणि संपर्कात राहा. याच माध्यमातून अपडेट देत राहू. आंदोलन कशा पद्धतीने चालू, सध्या आम्ही कुठे कुठे जायचं, कोण आमच्यावर प्रेशर करणार आणि कोणाचं प्रेशर आणलं, किती शेतकरी आले, किती शेतकरी आले नाही, संपूर्ण अपडेट या माध्यमातून देणार येणार आहे. तर शेतकरी असाल तर तुम्हाला या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पेटून उठायचं आहे, एवढ्या वेळेत जमा व्हायचं आहे आणि कर्ज घेऊन दाखवायची आहे. आपण लढूया, आपण जिंकूया. इंडियाचा टळणार आहे आणि बळीच राज्य देणार आहे आणि आपल्याला कर्जमाफी मिळणार आहे. ही तरतूद आपल्याला थांबवायची आहे. आपली रजा घेतो. शेतकरी सांस्कृतिक कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्हाला मित्रांनो या सर्व अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, कारण की कर्जमाफी लवकरात होणार आहे. जर का कर्जमाफी होणार नाही तर संपूर्ण अपडेट संदर्भात तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला जुळून राहणे गरजेचे असणार आहे, कारण की कशा पद्धतीने हे रॅली निघणार आहे, कशा पद्धतीने इथे तुम्हाला अपडेट व्हायचं आहे, कारण की प्रत्येक इथं राज्यामध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफी संदर्भात आंदोलन घ्यायचं आणि कशा पद्धतीने आंदोलन घ्यायचं आहे तर सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवर भेटत राहणार. म्हणून तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे आणि तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.